हो ओ, ला पाठिनचा बोलले कालचा दसरा मध्ये आवाज आला त्याच्यामध्ये तुम्ही भूमिका घेतली शेतकऱ्यांच्या प्रश्नाची आता त्या निमित्ताने असा प्रश्न उपस्थित होतो की आता तुम्ही मराठा आरक्षणा सोडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वळला आणि त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही नाही असं गैरसमज नको नका बाबा मी मराठा आरक्षण का सोडू शकत नाही फक्त शेतकरी ता हा तातडीनं संकटात आहे आता म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा का। मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडलेला असताना बोलायचं नाही का मी मराठा आरक्षण सोडू शकत नाही आयुष्यात मरुस्तर तर सोडणार सुद्धा नाही जे व्हायचं असेल ते होईल आणि मराठा आरक्षणाचं होत आलं आहे आता जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा आरक्षणात जाणार आहे आणि अण्णाई यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबा हो जर यांनी आता आप आपला जी आर चॅलेंज ठरवला ठरवलाय तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला तहसीलदारला फोन द्या निवेदन द्यायला सुरुवात करा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय आता मी, मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पण जे आर रद्द करायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचं एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जाती घातल्या त्या एकशे ऐंशी त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात त्या पण काढा याबद्दलही आता इथून पुढं मागणी केली जाणार आहेत काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलं आहे म्हणजे नाही का ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच आहेत मग ते नाही का एखाद्याला लेकरो झाल्यावर त्यासारखं दिसतं तसं ते म्हणतात ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढं सुरुवात होणार आहे आमचं गॅझेटियरचं जे आर असताना सुद्धा नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्हीसुद्धा पुढच्या काळात करणार आहेत त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा पहिलं काम प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं चौऱ्याण्णवचा ज्या रद्द करा दुसरी मागणी त्यात घ्यायची दोन टक्के पन्नास टक्क्याच्यावर येथे रद्द करा त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची ज्या बहुगत जाती आरक्षणात घातल्यात मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेलं जाती ह्या सगळ्या बाहेर काढा चौथी मागणी घ्यायची प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा आणि ज्या समान जाती नाहीत पाचवी मागणी घ्यायची ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणूनसुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलं आहे त्या पण जाती बाहेर काढा म्हणूनसुद्धा आता निवेदन द्यायच्यात मी सुद्धा सरकारला देणार आहेत काळजी करू नका आणि याच्यानंतरचं काम सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालंय का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कोणबी प्रमाणपत्र काढा प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा आणि माझं या प्रेसच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा एक दुसरं केशेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच त्या पटापटा घ्या -पटा तिसरं बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी त्यांची निधी ताबडतोब द्या लगेच तुम्ही घोळ घालू नका बरं का तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या केश एक पण ठेवू नका सातारा संस्थांचं गॅजेटियर घ्या आऊंचं घ्या पुण्याचं घ्या कोल्हापूरचं घ्या पटापट घ्या हे कामं मागं ठेवू नका आणि पाचवं काम शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट आणि सहावं काम गॅजेटप्रमाणं हैदराबादच्या जी आर काढलेल्याप्रमाणं अर्ज स्वीकारायचं तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा अर्ज भरून घ्या स्थानिक चौकशी अवलंब भरून घ्या मराठ्याला लाखून प्रमाणपत्र द्या हे सहा कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो ते सुरू करा नसता दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जाईन हे देणार ठाक आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुम्ही काल आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मला प्रचंड दुर्गंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यांवर मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी बी कसं काय पाठीशी उभं राहतील आणि हे आंदोलन कसं उभं राहील मागे हीच गपल झाली बघा म्हणूनच मी काल सांगितलं ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही अजि वात नाही गावा सरची रगड्याचे रगडायचे काही समज नाही ही लय मोठी चूक झाली ओ पण आणि मराठा समाजाकडून पण सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोललं आता छगन भुजबळ बोलतो म्हणजे का सगळे माळी आले का त्याची लाभार्थी टोळी जसं की तो हॉटेलला बीडच्या पाठणारे जाळीलं त्यांनीच आणि विमा त्यांनीच उचलला तसं तो त्याचे लाभार्थी टोळीन आणि तो माळ्याचं काय सम धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला धनगराचं काय सम त्याची लाभार्थी टोळी आणि त्यो नाही नाही हे सत्य हे सत्य नेत्यांना थोडंच आरक्षण आहे सर्वसामान्य लोकांना नाही त्यांचं म्हणणं आहे मराठ्याला आरक्षण मिळा हे खरं आहे हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही दोन पुढं एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट ओबीसीत लावून टाकतो साडेतीनशे चार जातीचा काय समज त्याच्यात काही संबंध नाही दोन तीन जणं बोलत आहेत ते दोन तीन जातीचे उलीउली लोकं फक्त त्याची जात बी नाही हे आता बाजूला काढायचे हे फरक करावं लागत आणि मराठींनी जेव्हा बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही दोन पुढं आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही बाकीच्या जाती धरा ना साडेतीनशे चार जाती हे एक दोन जाती सोडून त्या जातींना जात नाही त्याचा नेता फक्त नेता जातीचा संबंध नाही जात आम्ही सोबत येते एकमेकांसम गावात फक्त हे बोलायला पाहिजे होतं मागच ते बोलण्यात नाही आलं लवकर डाव लक्षात नाही आली हे छगन भुजी ते काय करतो ओबीस नावाखाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते आपण ओबीसी ओबीशी म्हणत राहतो त्यात गरीब ओबीसी चंभार कोंभार तुम्हाला सांगतो सुतार लोहार ढोवार कायकाळी लमानी लिंगायत रजपूत असे जैन मारोडी बामण असे शेकडो सांग जा जाती सांगतो धोबी परीड सुतार ज्या काय जाती असत्यांना ह्या दोनशे तीनशे अय घेण्या देण्याचं ये ना राहो यांना धनगर माळी विनाकारणच ओ विषय म्हणून हे नेते करतात नाही आता हे नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात आता बाकीच जात नाही नाही आता मी आता याच्यात नवीन आहे शेतकऱ्याच्यात संकटात सापडला आहे मी मग स्पष्ट सांगितलेलं आहे धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार माझा ज्वलंत मुद्दा संपल्यावर हो। पण अचानक संकट उभं राहिलं शेतकऱ्याच्या मग बोला का बोलायचं नाही का म्हणून आता काय करतो आम्ही दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं त्यांनी केलं तर हाई नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पटांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष पदाधिकारी त्यांचे अभ्यासक त्यांचे जुनेसुद्धा माणसं माथारे आहेत त्यांच्यात वयानं झालेले ते यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो होत कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार हमी हमी भावासाठी लढला लढा लढणार आणि तुकडाच पाडणार त्याचा पुन्हा नाही कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी कर्जमुक्तीसाठी होणार नुसकान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही फाईट होणार आहे ही खूप मोठी लढाई होणार आहे त्यांनी त्या तीन ट्रिगर बसवले त्याच्यावरती त्याच्याबद्दलही आहे शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणार आहे शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढा होणार आहे त्याच्या दुधाला भाव नाही त्याच्या फळाला भाव नाही त्याच्या कशाचाच भाव नाही अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय आहेत आज जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी अहो सत्तरऐंशी हजार आत्महत्या असते वाटू झालं ना या जो मरण्याच्या जागा पडल्यात ना मोकळ्या कशाला जागा काढावून भरून द्या शेतकरी देशाला राज्याला पोषितो ना सरकार शेतकरी जाणतो ना द्या नोकऱ्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाला

बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना मग कुणी लावायचा यायचं चलीन घेऊन द्या पाच जण लाडा करायला लावायचा चांगल्या लोकांना डाग लावायचा धनंजय ला मी काय म्हणू आम्हाला काय करायचो दादा आहे ते रक्त रक्त हात रक्त भरले असते दादा आहे धनंजय मुंडे काय असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण आम्हाला आनंद आहे आरक्षण त्यांना घ्यायचं तुम्ही करायला घेतलं बंजारा समाजातून कळा घेतलं लोकांच्या लेकरायचे नरडे फोडून खायला जमते का कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं नाही घ्यायचं आपण तर सारखे दिसत नाहीत कोणाला म्हणायचं आम्ही तुमसारखे दिसतो कशाला घ्यायचं त्यांचं अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो कशाला रे लोकांच्या काड्या करतो आणि मराठी जे बरे झाले ना आता आणखी शाने होते बीड जिल्ह्यात लय चांगलं झालं असं होतं मराठा समाजाला आरक्षण दिलं आनंद आहे मात्र काही जणांना आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला मला काय बोलवतो म्हणा हॅक नाही मला टोला लावायला आणि त्याला हा मला ओबीसीचं कायच तू काय खातूर बंजारा समाजाचं तू दिसतो त्यांसारखा कोणाला म्हणून तो यासारखा दिसतो आम्ही एकच तुम्ही तसे दिसता का त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं मी शांत राहिलो काही केलं नसताना मला तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारवना नका तुम्हाला खरं सांगतो त्याला एकदा सांगतो माया नादी लागू नको आणखीन तो आले द्यावा होईल मग तुला मी क्लिअरच सांगतो शानपणा करायचं नाही तू तुपला नीट राहायचं तू दादा फादान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर माझ्या आधी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी द्वाघाचा बाजार उठेन तुमचा परत परत क्लिअर सांगतो तसलं ते ताकाला जाय आणि ते गाड लपेव तसले धंदे नसतात मायापाशी आणि छक्के जे मायासंगी खेळू नको तू चांगल्या चांगल्या न्यास घे आणि तो यामुळे अजित पवारसुद्धा कार्यक्रम लाईन मी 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 जर तर लागलो ना हां मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत मग ऐकून घेतोय शहाणपणा करायचा नाही उगत आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं हो हो। पळा ना मराठा हो पळा त्याच्या मागं आता कोण तिकडून पर... हो भारत आहे ना बघतोच ना आम्ही बी आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव्हा ते शिटच पाडित आता आम्ही मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा अरे आपल्या लकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येते येईन आज वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला हां त्यांच्याकडून कोण काम करता आमच्या ताटातलं घेऊ नका चांगली तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजी तुम्ही तुमचं तुम्ही लोकाच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकाला शिकायला लागले गिने आणि स्वतः तरी तेवढे शाने पाहिजेत हा तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राह वाटळ करून टाकलं स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटळ केला आणि तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला इलेक्शन हा एक प्रश्न आहे ईडब्ल्यूएस डब्ल्यू एस आणि आता ओबीसी एका समाजाला किती थी ठिकाणी आरक्षण देणार तरी या उठा हो कोणाचे हे प्रश्नांना काहीतरी जज हो ना असलेलं नाही मोजीत मी चल आर एस दिलं ना उत्तर मोजिद नाही मी चल चला घ्या पुढं घ्या ते दनंजय मुंडेंनी कट ऑफ लिस्ट सांगितली काल की ओबीसी ची कटऑफ लिस्ट तरी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ई एस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन झालं चारशे पन्नास घेतले असते तू किती हुशारी आहे काय सगळं माहिती आहे तू तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बार आता तू मह्या नादी लागू नको शहाणं तर आणखीन तो आता तुम वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही मह्या आणि महा, महा जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका छगन भुजबलचा ऐकून तुमचा लय द्यावा राहईन तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील हां तुला ना दिते ना आता ते छगन भुजी बळणते आणखीन तुम्ही कोण कोण माकडं आणतात तिकडे बिडात मिळतात सगळं माहिती आहे मराठ्यावर बोलायसाठी तुम्ही मराठीच्या माया नादी लागू नका तुमचा लय होईल तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान आणखीन तुमच्या अजून संधी गेलेली नाही तुम्ही गे फरक सांगू नका आरक्षणावर बोलू नका कारण तुम्हीच लोकांचा खातात आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमसारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण का त्याच्यामुळे तुम्ही मयानदी लागू नका समाज लागू नका आणखीन बी हुशार व्हा संपून संपून जातील वाटत मराठी संपून टाकतील त्या ते ज्याच्या ज्याच्या प्रचारा लिहितील ते शिरबी पाडतील मराठी मराठीचं जरी असलं तरी आणि त्यांनाही पाडून टाकतील आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता, आता ते बोलत येत आणि गप्प देत आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलोकनं निवडून आम्ही मधल्या काळात गप्प देत मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे आणि मराठीच मतदान करते त्यांना आणि पुन्हा मराठ्याला डोची देत आलोकांनात निवडून त्याच्यामुळं आता ते बोलले नाही एकदा त्यांचा खोटा झोपटे जायचा आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं पुड़ कळन कसं कसं होते असं म्हणतात की मनोजींनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद झालं संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅरेट लागू करा असं म्हणणं अशी स्थिती अतिशय अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा नीट ऐक जा वयानुसार असं नका करीच वेळ मी मानतो हो तुम्हाला त्यांना उत्तर दिलं नाही मी आता पण जिंदगीत कवा त्यांनी समजून घ्यावा म्हणानी वयस्कर ते ज्येष्ठ आहेत त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात मी नाही दिलं अरे वाटप करा म्हणतोय प्रमाणपत्र पाटापाटा काय माहिती सगळ्या मागण्या मान्य होत शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही प्रचाराला जायचं नाही आपल्या गावात जिल्ह्यात महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही पोकऱ्या मागण्या एकदा टोकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकीर आपण टेन्शन नाही शंभर एक वर्ष एकदाच असा तुकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या एका घरातून एक ते दोन माणसं आला द्यायचे पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे वरुग्च अगोद बो नको कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते आहेत का नाही येत आहेत का ते बघा ना त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे हां ते त्यांच्या जर वडातडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला नाही मिळणार आहे आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखीन हां मी कट्टर आहे ऐकणार नाही फुटणार नाही मॅनेज नाही होणार ताईट लढू लढाई लावून धरी ताईट ती हां चाकसुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसते राहायला तुम्हाला निवडणुका नका काय होणार होऊन बी अरे दुसरं काहीच नाही आपल्या जो बोलायला पुढं बोलतोय कोणावर कोणाला महत्व ते तुम्ही काय बोल तुम्ही उगा विचारतात काय होतं हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसाला लय प्रसिद्धीची हवे जातीपेक्षा अशा लोकांना महत्त्व नका द्यायचं जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं आपण ताईट दिसावं आपण लोकात दहा पाच पोलीस आपल्या मागा पुढं दिसावं मग ते ट्रुप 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 बीट घे लिहून आपण चालाव आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा रावा आणि एवढं जातीसाठी लढे असतं आत्ता त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं ते दिलं सोडून त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना हे असल्याला मी महत्त्व देत नाही मूज नाही गिन्हिती नाही त्याच्यामुळे ती विचारत जजवून बे बिना काही पुढं आणि असल्यावर काही किंमत नाही चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिडत ती एवढंच आहे आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा मलावल्याला हे हे कुटाने घडून आणतोय आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी संपवणारा नेताच संपायला लागला त्या लागलीच नाहीत मराठ्याच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणतात आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना ला ला आता बहीण भावाला दोघाला बी आता छगेच ऐकून सुरू केलं बोलायला आता छगे येईन का तुला निवडून द्यायला आ ते येईन का आता तुला बघू ना आता बीड मधले मराठी बघू ना आता सतत काय करायची सतत सोबत राहायची सोबत बसायची त्यांचा घरगुती प्रश्न आपला काय आहे घरगुती प्रश्न त्यांचे साथ द्या नका देऊ पण खुनाचा बदला होणार संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार राहिलेले पण सगळे अटक करायचे ती पण लढाई आता सुरू होणार आहे महादेव मुंडेंच्या यांच्या सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे पुन्हा नव्यानं सुरू होणार सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलं की महादेव भया मुंडेच्या खुनाचं काय झालं ते दुसरे गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वीच बोललोय सुद्धा आज मी मीडियाला सांगायला लागलो आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं मोके काहींच्या कशामुळे उठवले याविषयीसुद्धा सरकारसोबत आपण बोललो कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणारी का नुसतं महादेव भैया मुंडे यांच्या प्रकरणात दिखावपणा केला संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखावपणा केला याच्यावरती सुद्धा खूप आणखीन मोठं सुरू आहे लय पुढं पुढं बघा तुम्ही लय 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 आहे आता हे आता आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना आता यांचं लय गाबाळ निघणाऱ्या देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका